नाही पटलं तर नाही म्हणायचं, भामटेने आपलं कीर्तन ऐकायचं नाही. आणि माणसाची काय गॅरंटी? गॅरंटी काय माणसाची? अहो इलेक्ट्रिकच्या दुकानात गेल्यावर बल्ब विकणारा म्हणतो किती दिवस वापर बदलून देईन. अहो ही बल्बाची गॅरंटी आहे, बल्ब विकणाऱ्याची काय गॅरंटी? पैसे मोजतानाच मेला. बरं बल्ब घेणाऱ्याची काय गॅरंटी? होल्डर मध्ये बसवाय गेला व्होल्टेज वाढलं, बल्ब नाही लागला पण याचाच नंबर लागला. नाही म्हणून चिंता करायची नाही महाराज. आयुष्यात चार वाक्य ध्यानात ठेवा. आयुष्यात चार गोष्टीची कधी चिंता करायची नाही आणि आयुष्यात चार गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार. सगळं मिळेल, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाहीत. बरं ही तुम्ही केस काळी का करता बरं? तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणे दिसता? बरं असं कधी झालंय का बसणाऱ्या माणसांपैकी एखाद्याला आलाय का मेसेज केस काळी केल्यापासून प्लीज I love you आलाय का? नाही. मग आता करता कशाला बरं? दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. आई बापांवरती भाषण नका करू, आई बापांवरती कथां कादंबऱ्या नका काढू, आई बाप सांभाळायला शिका. अहो अहो ऐंशी टक्के आमचे कीर्तनकारांनी आई बापच भांडवल केलंय. रोज उठून अर्धा तास आई, अर्धा तास बाप, आणि अर्धा तास ज्यांना तारीख घेतली त्याची लाल करायची, बस संपलं कीर्तन. आणि या लाल करण्यापायी समाजाचं वाटोळ झालं महाराज. अर्धा तास आई, अर्धा तास बाप. आणि ऐका ह्या हा यांनी म्हणायचं काय आईची माहिती सांगितली बाई, माझ्या तर खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई. खरंच बाई बाबा असावा तर माय पापीची बापन मला तीन वेळा उचलून ना पडलं बाई, पण मी रडले नाही बाई. पण बाबाच्या कीर्तनात ढस ढस रडले गो बाई, ढस ढस रडले. तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. अगं बाई त्यानं दुसऱ्याची आई सांगितली, त्याची आई नाही सांगितली. त्याची आई त्यानं तीन वेळा लाईट बंद करून आली, तुला काय माहिती बाई? नाही नाही, आई बापांवरती भाषण नका करू, आई बापांवरती कथां कादंबऱ्या नका काढू, आई बाप सांभाळायला शिका. अहो अरे ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आहे वृद्धाश्रमात. आणि तो आईची माहिती सांगितो रडू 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 आईची माहिती सांगितो. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही. पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचीच आहे. जे पाच वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी आणि एकाला चेन. आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही. आणि आमच्या स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. मजेत आहे तिकडं ते, आम्ही रविवार भेटायला जात असतो, मस्त असतात बिसतात, चांगलं आहे. मग हे जिन्यात बसली हे कोण आहे? ही तिची वडील आहे. अरे अरे तू त्याला पुलावरून फेकून तो कशाला सांभाळितो? आणि त्याचा बळी दिल्यावर तो पूल तरी टिकल.
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया।
आणि लोक म्हणतात जग सुधारलं. हर काय डोंबलं सुधारलंय? धोता गेला आणि पायजमा आला, पायजमा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरमोड आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. काय सुधारली लोक? आता इथवर चाललंय, अजून इथभर वर सरकलं म्हणजे आला महात्मा. अहो, चिंताच करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाहीच तर चिंता करून काय उपयोग नाही. अहो एक दिवस सगळ्याला जायचं नाही, मग चिंता करून करायचं काय? आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा.
अख्खा महाराष्ट्र फिरलो महाराज, पण आमच्या शशांक दादा जैननी जेवढं असं गोड नियोजन केलंय ना, याच्यासारखं नियोजनच पाहिलं नाही महाराज. काय महाराज, त्यांची रात्रंदिवस त्यांची धावपळ आहे. हा, एवढं गोड नियोजन दादांनी केलंय म्हणून त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. हा, आणि आमचे काय हा अरे आमचे दादा आहेत, आमचे अशोकजी दामले. एकदा आमचे दादा यांचं सुद्धा या ठिकाणी हे सर्व सहकार्य या दोघांचं या ठिकाणी एकदा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळी वाजवायची. आमचे अशोक दादा आहेत. हा हा गोड नियोजन केलंय म्हणून त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. खूप नियोजन पाहिले महाराज, पण एवढं सुंदर नियोजन नाही पाहिलं. पण आता पावसाने साथ नाही दिली, त्याला आपण काय करणार? हा, गोड नियोजन केलंय म्हणून दादांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. विढाला अभंगातले दोन मुद्दे संपले. तिसरा मुद्दा आज गायकवाड गुणीजन मंडप बाय सिटी मले महिला पुरुष बाय गटाची बाय अंगणवाडीची बाय सासू लोकांची मारणार बाय कॉलेजचे पुरी पळून जाणार पुरी बापुलीचं दाखवणारी पुरी बेवडे बिवडे जुगारी बिगारी पुढारी बिढारी. उद्या म्हणाने कोण मा नाव नाही घेतलं, ते आयलं मी कीर्तनाला नाव नाही घेतलं. आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये रामनवमी निमित्ताने एवढं सुंदर असं नियोजन आमच्या शशांक दादा जैननी केलं आहे. आमचे अशोक दादा सुद्धा या ठिकाणी आहेत. ह्या दोघांनी मिळून हे सुंदर असं या ठिकाणी नियोजन केले म्हणून त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. आता त्यांनी दोघांनी सुद्धा आपलं कीर्तन ठुलं म्हणले त्यांना शंभर वर्ष बेव नाही. आमचे अशोक दादा आमचे जैन दादा आता दोघांनी आपलं कीर्तन ठुलं म्हणल्यावर त्यांना शंभर वर्ष बेव नाही. नाही नाही, माझ्या कीर्तनाची खूबी महाराज, माझं कीर्तन जर वाढदिवसाला ठुलं तर तो माणूस शंभर वर्ष जगतोय. माझं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठेवलं तर वर्ष दुसरं दुकान होतंय. माझं कीर्तन जर वास्तुशांतीला ठेवलं तर वर्ष दुसरा बंगला होतोय. आणि माझं कीर्तन जर लग्नाला ठेवलं, बाकीचे विचार तुम्ही घरी गेले करा, आणि उन्हाळ्यात ठेवलं तर पावसाळ्यात पावसाळा होऊन जातो. विनोदाचा भाग सोडा महाराज, पण सुंदर असं या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलंय. पण पाऊस आला, गोड नियोजन केलंय. पुन्हा एकदा दादांना धन्यवाद देतो. आणि आज कीर्तनाला घेतलेला मग तुकाराम महाराजांचा आहे. तुकोबाराय कोण, काय शिकवलंय तुकोबारायांनी आपल्याला, काय सांगतात तुकोबाराय? बेचाळीस वर्षाच्या इतिहासात आठ पिढ्या परमार्थ केला, आठ. आणि आठव्या पिढीला बोल्लोबाच्या घरामध्ये तीन मुलं जन्माला आली, सावजी, कानोबा आणि तुकोबा. सावकारकी होती, सावकारकी. भयान दुष्काळ पडला, सावकारकी गायब झाली. जी माणसं कर्ज काढायला दारामध्ये उभी होत होती तीच माणसं माझी दुश्मन झाली. जी माणसांनी माझं गोताळ फोडून दिलं तीच माणसं माझी बोलायची बंद झाली. पहिली बायको दब्यानं गेली, दुसरी बायको केली, ती बाई श्रीमंत घराण्यातली होती. सावकारकी घरावर आली आणि घरातले भांडे गायब झाले. आणि घरातले भांडे गायब झाले महाराज, आणि घरामध्ये फक्त माठ शिल्लक राहिला. तर तुकोबारायचं पोरग आजारी पडलं महाराज, आणि तुकोबारायच्या पोरानं बापाच्या मांडीवर डोकं ठेवलंय आणि पोरानं बापाकडे फक्त पाणी मागितलंय, पाणी. तर घरामध्ये पाणी आणायला भांडे नव्हते महाराज. आमच्या आईसाहेबांनी डोक्यावर माठ घेतला आणि पाणी आणायला गेल्या, अर्धा माठ पाणी मिळालंय. आणि तिकडून येताना आईसाहेबांचा तोल गेला, माठ खाली पडला. तुकोबारायचं पोरग बापाच्या मांडीवर पाणी करता करता मेलं महाराज. पण बेचाळीस वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा, नाही आलं देवा. माझी बायको गेली मी रडलो नाही, माझा मुलगा गेला मी रडलो नाही देवा. मारलंय बंबाजीनं मला, मी नाही रडलो देवा. रामेश्वराने माझा गाता पाण्यात टाकला, मी नाही रडलो देवा. बेचाळीस वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा. पण आज डोळ्यात पाणी आलं, कारण सांगू का देवा, मी तेरा दिवस खडकावर बसून भजन केलं आणि मी तुम्हाला तेरा दिवस पाण्यात उभं केलं, एवढंच वाईट वाटलं. याला तुकोबाराय म्हणतात. अरे सगळं सोडा, पण आपण आपला धर्म सोडायचा नाही, हे तुकोबारायने आपल्याला शिकवलंय. टाळी सुद्धा वाजवत नाही. हो, तुकोबारायने आपल्याला शिकव. तुम्ही टाळी वाजवत नाही, टाळी वाजवली पाहिजे मला. आवडलं ना टाळी वाजवली पाहिजे, नाही आवडलं तर वडा लावला पाहिजे. अहो, कोणता टाळी वा-, आणि टाळी फक्त कीर्तनातच वाजवता येते, नाही तर जा रस्त्यावर वाजून पहा. अहो इथं टाळी वाजवली पाहिजे, इथं नाचलं पाहिजे. अहो इथं नाचता नाचता गळला देवाचा पिता.
नाचू कीर्तनाच्या रंगे, नाचू कीर्तनाच्या रंगी,
टाळी, हा टाळी वाजवा. इथं नाचलं पाहिजे. लोक डांबरीवर नाचू द्या, जीप काढून.
एकच प्राणी पळवतो, कोणता रे पोरांनो? जीप काढून कोणता प्राणी पळवतो? कुत्रा. तोही एकच महिना. अहो इथं बोललं, इथं नाचलं पाहिजे, इथे टाळी वाजवली पाहिजे. आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचा आहे. आणि तुकोबाराय काय धर्माबद्दल काय सांगतात? तुकोबाराय सांगतात धर्म. आता आजच्या कीर्तनात मी तुम्हाला एकच शब्द शिकवणार आहे. What is the definition of religion and what are the types of religion. धर्म म्हणजे काय? आता आपल्याकडे धर्म म्हणजे काय? भांडवल. सध्या धर्माची व्याख्या फक्त काय? भांडवल. समाजामध्ये तेज निर्माण करून देणे, समाज एकत्र राहू न देणे आणि एकमेकाला बिघडून देणे म्हणजे धर्म. अशी व्याख्या केली फक्त लोकांनी. माळ करायची बिगर माळ करायची लावून द्यायची का, माळीतपणी का, आणि तो पेतो का, वाद लावून द्यायचा. धर्म म्हणजे काय त्याची व्याख्या एज्युकेटेड लोक जरा नीट आहे का? According to Abraham Lincoln, democracy is the people, by the people and for the people. लोकांनी लोकांचं लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. तसं लोकशाहीची मूल्य जपत असताना लोकशाहीची व्याख्या काय आहे? राज्य लोकांचं आहे, लोकांसाठीच आहे आणि लोकांनीच चालवायचंय. साहेबांनी फक्त मंजूर करायचंय, योजना आपण राबवायची. पण आपण जर म्हणलं माझ्या वाटीवरून न जाऊन देणार नाही, मोरीत घाल. ओ लोकांचं आहे ते. आणि आजच्या कीर्तनामध्ये सगळ्या तरुण पोरांना फक्त एकच पाया पडून सांगतो, व्यवसायाकडे वळा, व्यवसाय व्यवसायाकडे वळा, व्यवसाय करा, व्यवसाय करा आणि नोकरी बिकरीच्या नादी लागू नका. नोकरी कुठे मिळेल तुम्हाला? नोकरी नाही महाराज, नोकरी नाही ना आता बायको नाही. आता हे लग्न न झालेले जे पोर आहेत नाही, हे जवळजवळ यांनी आता तो विषय काढूनच टाका त्यांनी. आता ते आता नवरदेव नाही होणार, हे आता अशीच यांनी आता मोबाईलच्या स्क्रीनला कोणता तर फोटो ठेवणे, झोपायच्या टायमाला पाहणे नाही महाराज. व्यवसाय केला पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे. विढाला व्यवसाय करा ना, व्यवसाय. अहो चांगल्या नोकरीवाल्या लढे दोन तासात हजार कमी दे चला. हो आणि लाज न धरता पोट भरा, स्वाभिमानाचा जगायला. आणि काय त्याच्यात काम करायला झालंय ओझ आपलं वटणी गाडीवर चाललो कुत्र्याला धानायची, ती कुत्रा मान दाखीन मागची जन्माची खुन्नत धरली. कॉलेज सुटलं का पोरीच्या टिंगल्या कर, कॉलेज सुटलं कॉलेज, दोन चार काबऱ्या भांड्या बुरी होते शेंबड्या बांगार, आणि त्यांची मागून ओळू आली अडपाट सांड. ती एक पोरग पोरीला पाहिले म्हणतो, अरे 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 चंद्र तर दिवसा निघला. अहो याला पोरगी चंद्रासारखी दिसली आणि पोरगी इतकी स्मार्ट होती, दिवसा बॅटरी लावून पाहायची पाळी हिची बसली गोवी. आणि येड तिला म्हणता अरे चंद्र तर दिवसा निघला. ती पोरगी कच्ची नव्हती, ती म्हणली चंद्र तर दिवसा निघला मग घोबडा दिवसा दिसला कसं? तरी हा म्हणतो गुबाडत म्हणली हा वाजता आला. याचं प्रेम महाराज. एका मित्राने एका सांगितलं माझं सोमवार लव्ह मॅरेज आहे. याने सांगितलं मी काय सोमवार लग्नाला येत नाही, पण मंगळवारी आशीर्वाद द्यायला येतो. हे गेलं मंगळवारी आशीर्वाद द्यायला. तर ज्याचं सोमवार लग्न होतं असं तर दाढीला हात लावून बसलो होता. हा गेला आणि त्याला मला why were you become nervous? हे सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस. हे सांगितलं what the problem? हे सांगितलं प्रॉब्लेम is dangerous. म्हणले काय? काल लग्नच झालं नाही.
याचा फोटोच पडला खाली. म्हणले काय करावं? याने सांगितलं काय झालं? काही नाही, मला तीन तास मी शेपटी घेतल्या. तिनं सांगितलं मी तुमचीच आहे, तुमच्याशिवाय माझ्या स्वप्नात सुद्धा कोणी येत नाही. फक्त तुम्ही एक करा, कोर्टाची पायरी चढताना तुमच्या नावे बँकेत पैसे किती. आता प्रेम कशावर आलं? पैशावर. मित्रांना सांगितलं पाच हजार, पोर काय थांबून मराठी बोकडेला नऊ हजार लागत यार. यानं सांगितलं अरे बावळटा, तुझ्या नावे पाच हजार आहेत, पण तो तिला सांगायचं माझ्या चुलत्याच्या नावे पाच लाख आहेत आणि त्याला काही पोरग नाही, मलाच मिळणार आहे.